नमस्कार, माझे नाव आहे यश ज्ञानेश्वर वायकर, इयत्ता चौथी. मी माझा आजचा विषय आहे माझा मित्र. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोलते वस्ती. रक्ताचे नातेपेक्षा एक जवळचे नाते असते, ते म्हणजे मैत्रीचे. सोबतीला मित्र असला की आपण सारे सुख विसरून जातो. प्रेम और त्याग के धागे से जुड़ा एक विश्वास है दोस्ती. प्रेम और त्याग के धागे से जुड़ा एक विश्वास है दोस्ती. दुनिया में सभी रिश्तों में सबसे खास है दोस्ती, सबसे खास है दोस्ती. मलाही असाच एक जिवलग मित्र आहे. तो माझा दोस्त, यार, भाऊ, मार्गदर्शक व गुरुसुद्धा आहे. माझा माझा आवडता मित्र म्हणजे अमित. आमचे आमचे घर एकाच गावात आणि शेजारी शेजारी आहे. आम्ही दोघे अगदी बालपणापासूनचे मित्र आहोत. आम्ही आम्ही दोघे पहिली ते चौथीचे शिक्षण सोबतच घेत आहोत. आम्ही दोघे एकाच बाकावर बसतो. एवढेच नाही तर दुपारी जेवणा सुट्टीतील डबा देखील आमचा वेगळा वेगळा नसतो. आम आम्ही अगदी जुळ्या भावासारखे खेळतानाही एकाच बाजूकडून उभे राहतो. हो, आम गावात तर आमची जोडी करण व अर्जुन या नावानेच प्रसिद्ध नावारूपाला येत आहे. कुठेही जायचे असेल तरी आम्ही कधीच एकटे नसतो. आमच्या आईवडिलांनाही आमची मैत्री खूप आवडते. माझी आई तर म्हणते, लांब गेल्यावर यांचे कसे होईल? ला पण या लांब जायच्या कल्पनेनेच माझ्या अंगावर तर शहारे उभे राहतात. आम्ही तर ठरवूनच टाकले आहे की सर्व शिक्षण सोबतच घेणार आहोत. मला अभिमान आहे की मा मित्र असावा तर माझ्या मित्रासारखा. खरंच मी परमेश्वराचे खूप आभार मानतो की मला माझ्या आईवडिलापाठोपाठ असा जीव लावणारा मित्र दिला. आयुष्याच्या कोणत्याच वळणावर माणूस एकटं पडू नये म्हणून देवानं मैत्रीचं नातं निर्माण केलं. कारण मैत्रीचं नातं जगातील एकमेव नातं आहे जे खात्री जे रक्ताचं नसेल ते खात्रीचं नक्कीच आहे, खात्रीचं नक्कीच आहे. मा माझा आवडता मित्र अमित हा खूप चांगला मित्र, दोस्त, यार खूप चांगला आहे. तो मला एकदम स सख्या भावावानी वागवतो. कोणतीही मदत असली की धावून येतो माझ्यासाठी. खरंच माझ्यासाठी तो खूप मोठा आदर्श आहे. तो खूप चांगला मित्र आहे, कारण तो तो माझ्याशी इतका चांगला वागवतो की मला तो खूप आवडतो. यावरून मला एक मैत्रीचे गाणेसुद्धा आठवते. हे दोस्ती हम नहीं तोडेंगे, हे दोस्ती हम नहीं तोडेंगे, तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे, तोडेंगे दम मगर तेरा साथ ना छोडेंगे. मित्र असतो वनव्यासारखा, मित्र असतो वनव्यासारखा, मित्र असतो गारव्यासारखा, मित्र असतो गारव्यासारखा. मैत्री कोणासोबतही होऊ शकते, फक्त आपण त्याचा फक्त आपण त्या सो चांगली वागवू पाहिजे, खूप चांगली. ज्याने तो आप जरा आप आपण जर दुःखी असलो की ते मित्रसुद्धा दुःखी होतात. आपले आनंद आपल्या तोंडावर आनंद यायचा असा प्रयत्न करतात. यावरून मला कवितासुद्धा आठवते.
आमची एक गाय होती, तिला होते वासरू. आमची एक गाय होती, तिला होते वासरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. या कवितेत तर कवीचा दोस्त वासरू आहे, जे त्याच्यावर जीवपाड प्रेम करत होते, कारण कारण ते वासरू त्यांचे खूप चांगले दोस्त होते, त्यांना ते खूप आवडायचे. म्हणूनच म्हणतात, जीवन में मित्रों का महत्व उतना है, जीवन में मित्रों का महत्व उतना है जितना शरीर में हृदय का, जितना शरीर में हृदय का. शेवटी मी एवढेच म्हणेन की मला जसा मित्र मिळाला आहे तसं सर्वांना मिळो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय भारत.
गुड.